रायगड जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातील क्रिकेट खेळाडूंना प्लॅटफॉर्म मिळावा याकरता तळाशेत, इंदापूर, कशेणे, कोल्हाण, वाढवण या गावातील खेळाडूंकरता इंदापूर प्रीमियम लीग 2024च्या भव्य क्रिकेट महासंग्रामाची सुरुवात 23 फेब्रुवारीपासून सचिनदादा सुमती गोडबोले क्रीडांगण, कशेणे, मुठवली रोड रेल्वे फाटकाजवळील क्रीडांगण येथे झालेली आहे. या 2 दिवसीय क्रिकेट सामन्यांचं उद्घाटन इंदापूर सरपंच रोशनी नवगणे, माजी जिल्हा परिषद सदस्य स्वाती नवगणे, ज्येष्ठ खेळाडू दत्ता पानवलकर, समाजसेविका सुवर्णा जाधव, शिवसेना नेते उदय डाळ व विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत झाले. हे सामने 23 फेब्रुवारी व 24 फेब्रुवारी रोजी असे 2 दिवस खेळवण्यात येणार असून पारितोषिक वितरण सोहळा दिनांक 24 फेब्रुवारी रोजी सायंकाळी होणार आहे.
इंदापूर प्रीमियर लीग हा इंदापूर तळाशेत ग्रामपंचायत मर्यादित हे आम्ही क्रिकेट सामने आयोजित केले आहेत. या खेळाचा उद्देश म्हणजे जे गावा ठिकाणी, जे खेडेगावात किंवा आपल्या शहरा ठिकाणी जे खेळाडू खेळत आहेत नवीन, त्यांना मोठ्या स्टेजवर किंवा मोठ्या ग्राउंडवर त्यांना एक स्थान मिळावा आणि त्यांचंही नाव तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रभर व्हावा, हीच आमची ह्याचा उद्देश आहे. आणि खरं तर या गावातून मोठमोठे खेळाडू पहिले गेलेले आहेत. उदाहरणार्थ घ्याव्या तर टेनिस क्रिकेट विश्वात ज्यांचं एक नाव आहे अलौकिक, ते म्हणजे श्री दत्तात्रय प्राणवलकर, ज्यांना आपण रायगड का टायगर असे म्हणतो, तर तेही याच गावातून निघून गेलेत आणि क्रिकेट क्षेत्रामध्ये त्यांनी एक स्वतःचं नाव स्थापित केलेलं आहे. ज्या वेळेला यूट्यूब आणि हे रील्स वगैरे नव्हते त्यावेळेला त्यांचं प्रत्येक गावात आणि प्रत्येक खेडेगावात त्यांचं नाव आहे.
प्रीमियर लीग पर्व पहिले आज आम्ही आयोजन केलं आहे. याचं सर्वांचं श्रेय म्हणजे माझे मित्रवर्ग आहेत, सर्वांनी आम्ही एकत्र आलो, सर्वांच्या एकीचं हे फळ दिसतंय. आणि तसेच ज्यांनी आम्हाला सर्वांनी स्पॉन्सरशिप केली त्यांचे मी सर्वस्व आभार मानतो, कारण त्यांच्या स्पॉन्सरशिपमुळे आम्ही सामने करतो आम्ही आणि खरंच सर्वांचे आम्ही आभार मानतो.